We got it got it É

सुरू करले या ठिकाणी सर्वांना विनंती आहे आणि सर्व मान्यवंदनीय मंडळांनी वर्दीलाचली कोणीही जागा सोडायची नाही बसतील आपल्याला जर नो स्वीकारायचे आपल्या सेवेचा आहे फक्त वाडीलावर कुठभर उठणार नाही काय खेळाडूंचा निमगाव वालोंचा हा पट्टा फ्रेंड्स मध्ये सोहळास वर्षानुवर्षे लगला सागर गावडे अतिशय चार विषयाने परिणाम आणि काय सगळा महिला पहा सगळं मंत्रिमंडळी सगळ्या प्रशाचे आले सगळ्यांची मनमंत्र ऐकण्यासारखी होती आणि सगळ्यांना परिणाम मंडळ

सगळ्यांना येण्यास केलेल्या महाराष्ट्राचा उत्कृष्ट परिणाम म्हणून तो आता पंचनिधी करतो कोणत्या अठरा करून येण्यास केले आपल्या पार्गाची ना ना पार वर्षक शप्दा कारपा था पंचंट अगर्व जंडर करने किले लाए श्कृरी मुप्री अध्या प्रण भॉप्रता याद उप्रण चेलिविता है जन्ना बादे नंपबर्ण किला अब शूर्ता वी यदी किलाई मोगा जाउतारी क्या जर्ण करकरी वेड़ा

Tchau. Uh -huh. एकच मिनट फक्त थोडस उपविजेता एकच मिनट थोडस उपविजेत्यांना माऊली आबा कटके यांच्या वतीने हिरो गाडी देण्यात येणार आहे उपविजेताचा सन्मान ठिकाणी आपल्याला करायचा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी संतोष पाटील फराडे गणेश काका फराडे अभिषेक फरा दरेकर राव इतापे अभिजीत जगताप दत्ता भाऊ जगताप युवराज जगताप शैलेश गाडगे समीर भाई फराडे दादा नवीन आत्या त्याचबरोबर आबासाहेब सोनोने रोहित खरे एकनाथ शेलार शिंदे, राजेंद्र अप्पा कदाच सगळ्यांनी या ठिकाणी यायचे थांबा आता मला राऊंड करून द्या उचित